नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. अमृत काळाचा डंका खरा की अमेरिकी डंका? भारत महासत्ता होणार असे बोलले जाते, पण तरीही हजारो भारतीय युवक धोकादायक मार्गांनी परदेशात जात आहेत. हे का घडते? डंकी हा शब्द अवैध स्थलांतराच्या संदर्भात वापरला जातो. डंकी मार्गाने अमेरिकेत पोहोचण्यासाठी माफिया मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत. आज आपण या स्थलांतराच्या कारणांवर, परिणामांवर आणि संभाव्य उपायांवर बोलणार आहोत. भारतातील हजारो नागरिक आर्थिक आणि सामाजिक अस्थिरतेमुळे परदेश गाठत आहेत. अमेरिका मेक्सिको सीमारेषेवर भारतीयांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. एका व्यक्तीला अमेरिका गाठण्यासाठी चाळीस ते पन्नास लाख रुपये खर्च येतो. बेकायदा एजंट आणि माफिया हे मोठ्या प्रमाणावर या प्रक्रियेत गुंतले आहेत. दोन हजार तेवीसमध्ये शहाण्णव हजार भारतीय नागरिक अमेरिकेत बेकायदा प्रवेश करताना पकडले गेले. ही संख्या दरवर्षी वाढतच चालली आहे. स्थलांतर रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना नसणे, पोलीस आणि प्रशासनातील निष्काळजीपणा हे देखील मोठे मुद्दे आहेत. फ्रान्स, अमेरिका आणि कॅनडा यासारख्या देशांनी बेकायदा स्थलांतर करणाऱ्या भारतीयांवर कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा प्रभावित होत आहे. वाढती बेरोजगारी आणि शिक्षणाचा दर्जा, धार्मिक आणि सामाजिक अस्थिरता तसेच राजकीय अस्थिरतेमुळे निर्माण होणारी अस्वस्थता ही स्थलांतराची मुख्य कारणे आहेत. कुटुंब तुटत आहेत. अनेकांना गैरवर्तनाला सामोरे जावे लागत आहे. आर्थिकदृष्ट्या हे परकीय गंगाजळीकडे पैसा वळवण्यास कारणीभूत ठरत आहे. डंकी मार्गाने जाणारे अनेक जण किडनॅपिंग, लूटमार आणि अत्याचारांचे बळी ठरत आहेत. अनेक महिलांवर लैंगिक शोषण होते, तर काही लोक मृत्युमुखी पडतात. पश्चिमी देशांकडून स्थलांतर धोरणांवर मर्यादा घातल्या जात आहेत. भारतीय पासपोर्टवरील विश्वास कमी होत आहे. बेरोजगारी कमी करण्यासाठी आणि शिक्षणाच्या संधी सुधारण्यासाठी ठोस पावले उचलली पाहिजेत. डंकी माफियांवर कठोर कारवाई केली पाहिजे. तरुणांनी परदेशी जाऊन स्थिरस्थावर होण्याऐवजी भारतात संधी शोधल्या पाहिजेत. मित्रांनो, आज आपण या गंभीर समस्येवर सखोल चर्चा केली. तुमचे काय विचार आहेत खाली कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा.